नमस्कार, अ, माझं नाव ऋषिकेश अधिकारी, पोलीस निरीक्षक, सासवड पोलीस स्टेशन. अ, सासवड पोलीस स्टेशनतील कार्यरत असलेले तपास पथक तपास पथकातील अ, अधिकारी, अंमलदार, अ, खास करून मी पोलीस कॉन्स्टेबल मकरे यांनी C E I R portal, G department of telecommunications, Bharat सरकार यांची एक वेबसाईट आहे, त्या त्यावरून अ, जे आपले सासवड परिसरातले जे मोबाईल चोरीला गेलेले किंवा गहाळ झालेले, त्याची माहिती भरून त्याच्यानंतर त्याचा पाठपुरावा करून एकूण तेरा मोबाईल हस्तगत केलेले आहेत. ते आपण स्थानिक नागरिकांना दे परत देणार आहोत. ज्या ज्या जे जे मोबाईल आम्हाला सापडलेले आहेत त्यांच्या मालकांची शोध लावून त्यांना फोन करण्यात येत आहे व त्यांना ते फोन आम्ही परत देत आहोत.
एकूण किती रुपयांचा मुद्देमाल आहे हा जे मोबाईल आहे एकूण?
साधारणपणे एक दोन एक लाखाचा मुद्देमाल आहे. धन्यवाद.
काळे, काळेवाडी दिवे येथून. माझा मोबाईल काळेवाडीमध्येच हरवला होता. मी फेब्रुवारीमध्ये कंप्लेंट केली होती आपल्या सासवड पोलीस स्टेशनला. तर त्यावेळेस अ, म्हणजे मला वाटलं नव्हतं माझा मोबाईल सापडेल, पण खरंच आपले अधिकारी सगळेच कार्यक्षम आहेत. त्यांनी वेळोवेळी पाठपुरावा करून मोबाईल सापडून दिला आणि फोन करून कळवलं की तुमचा ताई तुमचा मोबाईल सापडलेला आहे, तुम्ही घेऊन जा. म्हणजे खरंच त्यावेळेस एवढा आनंद झाला, म्हणजे वाटलं नव्हतं मोबाईल सापडेल म्हणून, पण खरंच हे मखरे सर किंवा आपले हे सर खरंच आभारी आहे त्यांचे, मनापासून आभार.
कुमार ज्ञानेश्वर माने. मी पेंटिंग व्यवसाय करतो. बाजारपेठेतलं बाजार करताना माझा मोबाईल चोरीला गेला होता एक दोन महिन्यापूर्वी. तर माझा मोबाईल सापडल्यावर साहेबांनी मला फोन करून बोलावलं आणि मोबाईल दिला. धन्यवाद.